सिद्धार्थ अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर टाटा प्ले एच ऑफर सह तुमचे आवडते चॅनेल आणि कार्यक्रम स्वातंत्र्याचा आनंद घ्या आता नॉनस्टॉप मनोरंजनासाठी कारण आम्ही तुमच्यासाठी एक आश्चर्यकारक डील आणत आहोत तुम्ही फक्त पे करा दोन हजार सातशे दोन रुपये आणि ऍक्टिव्हेशन झाल्यावरती तुमच्या टाटा प्ले खात्यात तीन हजार रुपये परत मिळवा आणि टाटा प्ले एचडी कनेक्शन अगदी मोफत तीन हजार रुपये बॅलन्समधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि हे तीन हजार रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत तीन हजार रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एच पिक्चर क्वालिटी डॉल्बी डिजिटल सराउंड साऊंड टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एचडी सेट टॉप बॉक्स युनिव्हर्सल रिमोट रिमोट साठी दोन बॅटरी पॉवर अडॅप्टर एचडीएमआय केबल डीश एंटेना एल एन बी एफ दहा मीटर केबल दोन कनेक्टर टाटा प्ले व्ही भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे जेव्हा वाटेल तेव्हा चॅनल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईल वर लाईव्ह टीव्ही फ्री रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर सर्व्हिस उपलब्ध ही ऑफर मर्यादित काळासाठी कोणतीही तडजोड न करता सर्वोत्तम मनोरंजनाचा आनंद घेण्याची तुमची संधी आहे फक्त पे करा दोन हजार सातशे दोन रुपये आणि मिळवा तीन हजार रुपये तुमच्या टाटा प्ले अकाउंट मध्ये सोबत मिळवा टाटा प्ले हेच डी कनेक्शन अगदी मोफत हा अविश्वसनीय करार चुकू नका त्वरा करा आणि तुमचा मनोरंजन गेम पूर्णपणे नवीन स्तरावर नेण्यासाठी आजच ऑफरचा लाभ घ्या या विलक्षण ऑफरचं तुम्हाला केवळ टाटा एच डी कनेक्शन मिळत नाही तर तुमचे पसंतीचे चॅनेल निवडण्यासाठी आणि अखंड मनोरंजनाचा आनंद घेण्यासाठी तीन हजार शिल्लक देखील मिळत आहे टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत हाय टाटा स्काय कस्टमर केअर आताच तुमचे टाटा एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा फक्त टाटा प्ले वर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनेल्स हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त जिंकाला सिद्धार्थ नीती एच सर्व्हिस टाटा प्ले ऑथोराई पार्टनर